संत तुकाराम विद्यालयात दहावी विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ भावनिक वातावरणात. सीमाकवी रवींद्र पाटील यांचे यशस्वी जीवनाचा मंत्र देणारं मार्गदर्शन. एसएससी बॅचची शाळेला वीस खुर्च्यांची कृतज्ञ भेट.
चंदगड तालुक्यातील सुंडी येथे दमशी मंडळ संचलित संत तुकाराम विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ उत्साहपूर्ण, प्रेरणादायी आणि भावनिक वातावरणात पार पडला. ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सीमाकवी रवींद्र पाटील प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष एन एम पाटील होते. आपल्या प्रभावी मार्गदर्शनात रवींद्र पाटील यांनी दहावीची परीक्षा हा शेवट नसून आयुष्यातील नव्या पर्वाची सुरुवात असल्याचं सांगितलं. गुण महत्वाचे असले तरी गुणवत्ता आणि संस्कार अधिक मोलाचे आहेत. नियोजनबद्ध अभ्यास, सातत्य, नियमित उजळणी, प्रश्नपत्रिकांचा सराव आणि आत्मपरीक्षण याच गोष्टी यशाची खरी गुरुकिल्ली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आई वडिलांचा आदर, गुरुजनांविषयी कृतज्ञता, प्रामाणिकपणा आणि समाजभान हीच खरी संपत्ती असून गुण नोकरी देतात पण संस्कार आयुष्याला मान सन्मान देतात, असंही ते म्हणाले. मोबाईलचा मर्यादित वापर, सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि सातत्यपूर्ण अभ्यासाचं महत्त्व त्यांनी विद्यार्थ्यांना पटवून दिलं. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन रवींद्र पाटील यांच्या हस्ते तर दीपप्रज्वलन एन एम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्याध्यापक एस बी पाटील यांनी प्रास्ताविकातून दहावीचं वर्ष विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील निर्णायक टप्पा असल्याचं सांगत शुभेच्छा दिल्या. झिनी पाटील, शंकर पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी योगेश हन्नूरकर, दत्तात्रय देसाई तसेच निवृत्त लिपिक व्ही एस पाटील यांनीही विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं. शिक्षक पी एस पाटील आणि मनोहर भुजबळ यांनी आत्मविश्वास, शिस्त आणि सातत्य यांच्या बळावर यश संपादन करण्याचं आवाहन केलं. या समारंभात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या एस एस सी बॅचने शाळेला वीस प्लास्टिक खुर्च्यांची भेट देत कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये शाळेतील आठवणी, शिक्षकांचं प्रेमळ मार्गदर्शन आणि मित्रमैत्रिणींचा सहवास याचा भावनिक उल्लेख केला. प्राजक्ता सुतार, अथर्व माडगुळकर, रामराज पाटील, रोशन मोर्ये आणि अक्षय पाटील यांनी या शाळेने केवळ शिक्षणच नव्हे तर जीवनमूल्य दिल्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस एम पाटील यांनी केलं तर आभार प्रदर्शन एस आय नाईक यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, प्रेरणा आणि भावनिक वातावरणात पार पडला. या सदिच्छा समारंभातून विद्यार्थ्यांना गुणांसह गुणवंत व्हा आणि संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपा हा ठाम संदेश देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.